तुम्हाला थोडंसं थांबवते. आपल्यासोबत गृहराज्यमंत्री योगेश कदम फोनलाईनवरून जोडले गेलेले आहेत. योगेश कदमजी, माहिती तुमच्यापर्यंत सुद्धा आली असेल जे काही दादरच्या शिवाजी पार्क परिसरात मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याबाबत घडलेलं आहे. काय अधिकची माहिती या सगळ्या प्रकरणी, काय नेमकी कारवाई केली जाते?
नाही, या बाबतीमध्ये तपास आपण चालू केलेला आहे. जी कोणी ही समाजकंटक व्यक्ती होती त्याला शोधण्याचं काम सध्या चालू आहे आणि त्या व्यक्तीला पकडल्यानंतर नक्कीच त्याच्यावरती कायदेशीर ही कडक कारवाई ही केलीच जाईल. शेवटी माँसाहेब ह्या आमच्या सर्व शिवसैनिकांसाठी एक मातृत्वाच्या भावना आम्ही त्यांच्याकडे नेहमी पाहत आलेलो आहोत आणि आमच्या आमच्या आमच्याकरता हा भावनिक विषय आहे, प्रत्येक शिवसैनिकाकरता हा भावनिक विषय आहे. त्यामुळे आज गृह गृहराज्यमंत्री म्हणून माझी जबाबदारी देखील आहे आणि संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत की लवकरात लवकर या व्यक्तीला पकडण्याचं काम करा आणि त्यांच्यावरती कडक कारवाई कायदेशीर करा.
या परिसरात पोलीस बंदोबस्त असतो, अत्यंत रहदारीचा वर्दळीचा असा हा परिसर, पोलीस बंदोबस्त सुद्धा या संपूर्ण परिसरात तैनात असतो, तरीही असा प्रकार घडतो.
नाही बघा, शेवटी कदाचित पहाटेच्या वेळेस हे त्यांनी केलेलं असावं. अजूनपर्यंत आम्ही शोधणं चालू आहे. मात्र सहा साडेसहाच्या सुमारास तिथे काही नव्हतं. त्यानंतर कसं आहे, शेवटी ही एखादी गोष्ट करायला अगदी पाच दहा सेकंद पण पुरेसे होतात. त्यामुळे हे कुठल्या उद्देशाने कोणी केलेलं आहे हे समोर आल्याशिवाय आपण काही त्याच्यावरती निष्कर्ष काढणं हे चुकीचं राहील. परंतु एक एक अजून एक गोष्ट नक्कीच आवर्जून सांगेन की हा पुतळा हा माझ्या वडिलांनी स्वतः बनवून घेतलेला पुतळा आहे आणि तिथे बसवलेला आहे सन्माननीय रामदासभाईंनी. वंदनीय बाळासाहेबांच्या आदेशानुसार त्यांनी ते केलं होतं. त्यामुळे आमची माँसाहेबांशी असलेली जी भावनिक जवळीक आहे त्याला कोणतरी तिथे छेड करण्याचा प्रयत्न केलाय, त्यामुळे त्याच्यावर नक्कीच कडक कारवाई ही केली जाईल.
नक्कीच, धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्यासाठी. ही थेट दृश्य आपण दादर.